कळसुलकर इंग्लिश स्कूलचे कला शिक्षक केदार टेमकर यांनी प्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांना आपल्या चित्राच्या माध्यमातून अनोखी श्रद्धांजली वाहिली आहे. पाहूया. श्रद्धांजली हा समाजातला दुःखद भावना व्यक्त करण्याचा प्रकार आहे, ज्याला विशिष्ट असा पॅटर्न नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनुसार या दुःखद भावना व्यक्त करत असतात. कवी असेल तर कवितेच्या माध्यमातून, लेखक असेल तर लेखाच्या माध्यमातून, गायक असेल तर गायनाच्या माध्यमातून, चित्रकार असेल तर चित्राच्या माध्यमातून आपल्या दुःखद भावना व्यक्त करत असतो. अशाच आपल्या दुःखद भावना एका कला शिक्षकाने जगप्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांना आपल्या अनोख्या शैलीत श्रद्धांजली वाहताना व्यक्त केल्या. सावंतवाडी येथील कळसुलकर इंग्लिश स्कूल या विद्यालयातील कला शिक्षक केदार टेमकर यांनी उस्ताद झाकीर हुसेन यांना श्रद्धांजली म्हणून चक्क तबल्याच्या पुड्यावर त्यांचे रेखाचित्र रंगवून अनोख्या शैलीत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. दोनच दिवसांपूर्वी उस्ताद झाकीर हुसेन यांचं निधन होताच व्यथित झालेल्या केदार यांनी त्यांना त्यांच्या आवडत्या तबल्याच्या माध्यमातून श्रद्धांजली देण्याकरिता घरात जपून ठेवलेल्या तबल्याच्या पुड्यावर चक्क झाकीर हुसेन यांचा पोर्ट्रेट साकारत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.